आज आपण ना मावा, ना मिल्क पावडर, ना कंडेन्स्ड मिल्क, ना कस्टर्ड पावडर हे काहीही न वापरता, न दूध आटवता तरीही एकदम मलाईदार रबडीसारखी इन्स्टंट tandalachi kheer बनवून तयार होते. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण tandalachi kheer बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी खोबरा किस घेतलेला आहे, 10 ते 12 काजू बारीक कट करून घेतलेला आहे, 10 ते 12 बदामाचे काप करून घेतले, थोडेसे बेदाणे, थोडेसे मनुके, 1 चमचा खसखस, थोडेसे पिस्त्याचे काप, अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा विलायची पावडर घेतलेला आहे. इथे मी अर्धी वाटी चांदतारा कोलम तांदूळ घेतलेला आहे. आता इथे आपण पॅन गरम होईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. पॅन गरम झाला की मग मात्र गॅस लो करून हे तांदूळ मस्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. पण कलर चेंज म्हणजे एकदम असा लाल वगैरे करायचा नाही, तर मस्त असा पांढरा शुभ्र कलर येतो. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटं तांदूळ भाजून घ्यायचा. तर इथे बघू शकता तांदूळ आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात आणि थोडंसं थंड व्हायला ठेवूयात. इथे मी 7 ते 8 जणांसाठी tandalachi kheer बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 लीटर दूध घेतलंय. हे दूध मी अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं. तर ह्या पातेल्यामधून ट्रान्सफर करून घेते. ह्या दुधाला उकळी येईपर्यंत आपण तांदूळ मिक्सरला वाटून घेऊया. तर पहा, तांदूळ एकदम अशी बारीक पावडर नाही करायची, तर असा जाडसरच तांदूळ वाटून घ्यायचा आहे. आता हे वाटलेले तांदूळ दुधामध्ये टाकून हलवून घ्यायचे. तांदूळ आपण भाजून आणि मिक्सरला वाटून घेतल्याने शिजायला फार वेळ लागत नाही. आता ह्याला मोठ्या गॅसवरती एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग मीडियम गॅसवरती न झाकण ठेवता शिजायला ठेवायचे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती कढईमध्ये पाव कप तूप टाकून, पाव कप म्हणजे मोठे 2 चमचे तूप घेतलंय. सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये एकत्रित टाकून मंद गॅसवरती हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ड्रायफ्रूट्स मात्र आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर पहा, मस्त असे हे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूयात. तोपर्यंत आपली इकडे kheer ही शिजली की नाही तेही बघूयात. तर पहा, मस्त अशी ही kheer शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपण 1 कप साखर टाकून साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचे. साखर आपल्या गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ह्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स तळलेले टाकून मिक्स करून घ्यायचे. तर पहा, ड्रायफ्रूट्स हे मिश्रण टाकल्याने kheer आणखीनच घट्ट झालेली आहे, बघू शकता.
आता ह्या खिरीला आणखीन एक 5 मिनटं मंद गॅसवरती शिजून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, ड्रायफ्रूट्स हे टाकल्याने त्याचा फ्लेवर खिरीमध्ये छान उतरतो आणि त्याची चवही अप्रतिम होते. त्यामुळे हे सर्व एकत्रित केल्यावर हे 5 मिनटं शिजून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. 5 मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त अशी आपली instantly tandalachi kheer बघू शकता, मस्त घट्टसर अशी झालेली आहे. तरीही अजून गरम आहे. पूर्णपणे थंड झाली की आणखीनच घट्ट होते. तर पहा, आपण कुठलीही पेस्ट, पावडर, मावा न टाकता तरीही एवढी घट्टसर kheer झालेली आहे. अर्धी वाटी तांदळापासून अगदी 7 ते 8 जणांसाठी ही kheer आरामात तयार होते. एकदम मलाईदार रबडीसारखी ही kheer बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.